आता मी तो विषय मांडलेला आहे माझा, म्हणायचं आहे काय लक्ष असू द्या. बुवांना विचारलंय मी, चार वेद, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, गीता, भागवत चाळत चाळत मी उपनिषदांच्या गावी जाऊन पोचलो. बुवा तुम्ही चालत चालत या, ल लसणीतला नाही, ल बाळातला आहे. चाळत चाळत म्हणजे वाचत वाचत, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, चाळत चाळत म्हणजे वाचत वाचत मी उपनिषदांच्या गावी जाऊन पोचलो. उपनिषदांच्या गावी पोचल्यावर त्या ठिकाणी मी एक फुल पाहिलं, त्या फुलाला तीन पाकळ्या, त्या तीन पाकळ्यांची नाव काय असं शाहिरांना विचारलं. यांनाच नव्हे, कोकणातल्या मातब्बर अगदी पाचशे एक्के जे आहेत ना त्यांना सगळ्यांना विचारलेलं आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, प्रयत्न करा.
प्रश्न सचिन बुवांचा. बुवा तुमच्या प्रश्नाला हात घालतोय. बुवांचा प्रश्न होता, चार वेद सहा शास्त्र अठरा पुराणे गीता भागवत वाचत वाचत मी उपनिषदांच्या गावी पोहोचलो. गावी पोहोचल्यावर तिथे एक फुल पाहिलं, त्याला तीन पाकळ्या होत्या. त्या तीन पाकळ्यांची नावे काय? उत्तर ग्रंथ आधाराने हवंय. बुवा उत्तर देतोय, लक्ष असावं. सचिन बुवा, ओम तत् आणि सत, ओम तत् आणि सत ही तीन पाकळ्यांची नावे आहेत. आता ग्रंथांची ओवी आहे. एवं ओम तत् सत दाकारू ब्रह्म नाम हे त्रिप्रकारू. एवं ओम तत् सत दाकारू ब्रह्म नाम हे त्रिप्रकारू, हे फूल तुरंबी सुंदरू उपनिषद ते, अशी बुवा त्या ग्रंथाची ओवी आहे. आणि या ओवीचा अर्थ असा आहे, ओम तत् सत अशा प्रकारे ब्रह्म्याचे नाव त्रिविध आहे व या ती ह्या सुंदर फुलाचा वास उपनिषद घेतात. अर्थात उपनिषा उपनिषदामध्ये याचा अभ्यास चांगलाच केलेला आहे. म्हणजे ब्रह्म हे बुवा फुल आहे आणि ओम तत् आणि सत ह्या त्याच्या तीन पाकळ्या आहेत. बुवा ग्रंथाचा अध्याय सतरावा ओवी तीनशे त्रेचाळीस. बुवा ग्रंथ पुरावा माझ्या इथे उपलब्ध आहे. आता पटलं नसेल तर म्हणाल पटलं नाही.
मित्रांनो, मी अनेक वेळा सांगितलं होतं, मी रंगमंचावर खोटं बोलणारा शाहीर नाही, त्यामुळे अजूनपर्यंत टिकलेला आहे. आणि मी आजही अगदी मोठ्या मनाने कबूल करतो, शाहिरांनी दिलेल्या प्रश्नाचं उत्तर माझं बरोबर आहे. आता तुम्ही आणखी वेळ काढू नका.
खरोखरच कोकणातली कला ही आध्यात्मिक ज्ञानावर अवलंबून असते, शास्त्रोक्त अवलंबून आहे. सचिन बुवा, खरं बोलण्याची सुद्धा ताकद लागते. टाळ्या.
गजरामध्ये आपण उत्तर मान्य केलं आणि खरोखरच शाहीर सुरेश राऊत यांचे वडील एक वाचक आहेत आणि त्यांनी ग्रंथ पुराव्यासकट तुमचं उत्तर दिलंय, ते तुम्ही मान्य करून घेतल्याबद्दल आम्ही वासू आणि घराण्यातील सर्व शाहीर आपला सत्कार या ठिकाणी करत आहोत, कारण वेळ फार कमी आहे. आणि हे श्रेय त्यांच्या वडिलांचं आहे, हेही क्लिअर करतो. धन्यवाद.